अयोध्येत श्रीराम मंदिर व्हावे यासाठी अनेक कारसेवकांनी लढा दिला आहे, तर काहींनी यामध्ये आपला जीव देखील गमावला आहे. अशाच एका राम मंदिरासाठीच्या लढ्यामध्ये सक्रिय असलेल्या कारसेवकाच्या प्रतिक्रिया आणि त्यांचा अनुभव आम्ही जाणून घेतला आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
आम्ही त्यावेळेस एकोणतीस नोव्हेंबरला इथून सगळे विश्व हिंदू परिषद, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू एकजूट याच्या वतीने आणि संघाचे स्वयंसेवक सगळे असे रेल्वेने निघालो.
पुत्रप्रसादा धन कनक समृद्धिरस्तु. डोळ्यांना पाणी लावा, नेत्राभ्यामुदुकोदकस्पर्शः. त्यानंतर आपण सर्व ब्रह्मवृंदांची विनंती करत आहोत की गुरुजी
जवळ पहिल्या टप्प्यात आमच्याबरोबर जवळपास साडेपाचशे जण होते आणि दुसऱ्या टप्प्यात दोन तारखेला अजून बाराशे जण आले.
श्री नामदार अतुलजी सावे साहेब यांनी आयोजित केलेला हा एकशे नऊ यथात्मक कुंडात्मक रामयज्ञ आपण सर्व ब्रह्मवृंदांनी शास्त्रोक्त पद्धतीने प्रसन्न अंतःकरणाने आपल्या ज्ञानाने संपन्न करावा अशी प्रार्थना आपण सर्व गुरुजींची करत आहात.
जवळपास सतराशे ते अठराशे संभाजीनगर जिल्ह्यातून आलेले होते. पहिल्या टप्प्यात सिडको हडकोतून सर्वात जास्त प्रतिसाद मिळालेला होता. त्यावेळेस बजरंग दलाचं एक मोठं वातावरण होतं. त्याच्या अगोदर जी रामचरण पादुका रथयात्रा झाली होती त्याच्यातूनच एक कल्पना आली होती की प्रत्येक हिंदू मनामध्ये आपल्या रामललाच्या जन्मस्थानी भव्य राम मंदिर व्हावं ही किती प्रकट इच्छा आहे आणि किती उत्कट इच्छा आहे.
ब्राह्मण वंदनां प्रार्थयेत. देवाधीनं जगत्सर्वा मंत्राधीनं च दैवता.
सर्वस्व समर्पण करण्याकरता सगळे कारसेवक आपल्या नव्वद सालचा अनुभव असतानाही तळ हातावर प्राण घेऊन रामलला करता जीव सुद्धा द्यायची तयारी ठेवून सगळेजण निघाले होते.
विपरा प्रसादा धरणी भरोहा विपरा प्रसादात् धवलावरोहा विपरा प्रसादात् वैकुंठधाम
ज्यावेळेस तिथे आम्ही पोहोचलो, दोन तारखेलाच आम्ही पोहोचलो होतो. रामललाच्या मंदिराच्या जवळच आपल्याला संभाजीनगरला आणि गोमांतक या दोघांना तंबू मिळालेला होता.
विपरा प्रसादात् मम राम राम विपरा प्रसादात् मम राम राम.
या याच्यात आपण सर्वजण थांबलो होतो. त्या दिवशी सगळीकडे वातावरण फुलून उठलेलं होतं.
देवाधीनं जगत्सर्व मंत्राधीनं च दैवतां
जिकडं तिकडे कर्नाटकातून, आंध्रातून प्रचंड मोठ्या संख्येत कारसेवक येत होते. ए नरेंद्रांच्या नेतृत्वाखाली आंध्र प्रदेशातून फार मोठ्या प्रमाणावर स्वयंसेवक आलेले होते.
नमस्कारं करोमि. यथावकाश थोड्या वेळाने जेव्हा आपला अल्पविश्रामाचा वेळ येईल त्यावेळेस आपण सर्व यजमानाच्या हस्तामध्ये कंकण बंधन करणार आहोत, ते थोड्या वेळाने आपण अल्पविश्रामाच्या कालावधीमध्ये करूया.
आम्ही ज्यावेळेस फिरत होतो त्यावेळेस एक लक्षात आलं, ज्यावेळेस घुमटाच्या आतमध्ये रामललांचं मंदिर होतं, आतमध्ये गेलो सर्वत्र आपल्या खुणा.
यथावकाशेन यजमान हस्ते कंकण बंधन तिलरक्षणां पंचगव्यतिलहनं देवता स्वागतम.
आणि यावेळेस मात्र जीर्णोद्धार केल्याशिवाय परतायचं नाही हा निश्चय त्याच वेळेस सगळ्यांनी ठामपणे केलेला होता.
दोन्ही हाताची वंजूळ करायची आहे.
आम्हाला आठवतंय सकाळी सात सात तारखेला सकाळ सकाळी जेव्हा आम्हाला निरोप आला की आता आपल्याला परतायचंय, त्यावेळेस सगळ्यांच्या मनात इतकं हळहळ निर्माण झाली होती की आज तर आम्ही गुंबदाच्या खाली का होईना श्रीराम प्रभू आहेत, पण त्यांना आता तंबूत राहावं लागतंय, ही हळहळ खूप मनात होती.
यजमान पत्नीने आपल्या पतीच्या वंजुळीमध्ये दोन चार फुलं किंवा पाकळ्या अक्षत द्यायची आहे. सर्वांनी शांतचित्ताने लक्ष द्या. वायुरूप किंवा अन्यतम रूपाने आपल्या या यज्ञस्थलामध्ये प्रभू रामचंद्रांचं आगमन होत आहे अशी भावना कल्पना आपण सर्वजण करत आहोत.
गेले तीस वर्ष ती हळहळ घेऊन आम्ही जगत होतो. दरवेळेस रामनवमी आली की आम्हाला ती आठवण व्हायची.
गुरुजी काही मंगल मंत्रांचं पठण करतील.
सहा तारीख डिसेंबर उजाडला, गीता जयंती आली की आम्हाला तीच आठवण यायची.
पठण संपन्न झाल्या झाल्या, जय जयकार झाल्या झाल्या हातातील अक्षदा फुलं प्रभू रामचंद्रांच्या स्वागतासाठी आकाशाच्या दिशेने वरती आपल्या सर्वांना व्हायचे आहे.
आणि यावेळेस ज्यावेळेस कोर्टाने निर्णय दिला ना, आज प्रत्यक्षात जेव्हा राम मंदिर तिथे उभा राहतंय त्यावेळेस आमच्या भावनांचं काय पूर म्हणजे अवर्णनीय आनंद आहे, तो आम्ही शब्दात व्यक्तच करू शकत नाही.
यजमान पत्नीने हाताला हात लावायचा आहे. आपल्या ह्या पंचभूत निर्मित सृष्टीमध्ये जे काही वैदिक क्रिया आहे, ह्या वैदिक क्रियेने.
आमची पूर्णता त्याच वेळेस होईल ज्यावेळेस आम्ही तिथे जाऊन श्री रामललाचं दर्शन घेऊ.